गुड मॉर्निंग, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. हाताला काहीतरी टोचले दादा, काही दिस. आणि आज डोळा पण सुजलाय. रात्री काय चावलं कळालं नाही. मोकार डोळा सुजलाय, मोकार डोळा पण लय दुखतोय आज डावा. 5-10 मिनिट फक्त आहे मी लाईव्हला, रानात जायचं आहे. ओके ओके, चालतंय दादा. बघा डोळा कसा झालाय, अशी मोळाची माशी चावल्यासारखा लय दुखतोय. काही समजलं नाही रात्री झोपत काय झाले. सकाळी उठल्यावर दुखायला लागला. आरशात बघायच्या अगोदरच हे म्हटले मोकार डोळा सुजलाय. आरशात बघायला गेले तर लयच डोळा सुजलेला. काय चावले काय कळाना, पण असं नाही का आग आग चालली नुसती डोळ्याची, आतमधून नाही बाहेरून असं. पॅक कसा जड जड पडलाय नुसता. होड. जेवण केलं का दादा? रानात काय तिला घेऊन जाता का गाईला? वांग्याची लागण केली आहे, गेलेली रोप लावायची आहेत. ओके ओके, चालते दादा, कामं केलं पाहिजे. आज ड्युटीवर नाही काय, कामावर नाही? जेवण केलं का? बहुतेक पप्पू दादाने प्रसाद दिला का? नाही नाही नाही, प्रसादाची बात नाही हो, प्रसादाची नाही बात. रात्रीच झोपेत काय चावलं कळलं नाही, कारण भुईमुगाच्या पाल्याचं वावर होतं ना, मला असं वाटतंय तिथं घेगड्या मुंग्या पण होत्या छोट्या छोट्या, पण मला समजलंच नाही झोपेत काही. पण सकाळी उठल्या उठल्या मी म्हणलं डोळा लय दुखतोय. त्यांनी बघितलं तर म्हणलं डोळा मोकार सुजलाय, लाल पण झालाय असा लय. प्रसाद नाही, एवढं काम करून प्रसाद घ्यायला कोण मोकळे दादा? इथं बाया काम न करता प्रसाद नाही घेते, आम्ही तर मरण कामं करतोय. शोभतंय का तुम्हाला आम्हाला प्रसाद द्यायला? हा, एवढी जबाबदारी सांभाळतोय तरी प्रसादाची भाषा करताय तुम्ही. अशा शोधून सापडल्या नसत्या तुम्हाला. नशीब तुमचं स्टार म्हणा, कळलं का मनोज दादा?
मागच्या जन्मी काहीतरी पुण्य म्हणून तुम्हाला भेटलोय आम्ही, नाहीतर असंच बसावं लागलं असतं. नाही, अजून जेवण करून जायचं आहे. माणसं आहेत, रोप ना भर लावायचे आहे, खत टाकायचे आहे. पाणी आहे का भरपूर? आता तिकडं कामावर नाही जाणार का दादा? हे आपलं कलरच्या. तोंडाचा प्रसाद असतोय मनोज भाऊ, दुसरा नसतो प्रसाद. तोंडाचा चालूच असतो, मागं पुढं प्रपंच आहे. जेवण झालं का? पप्पू दादा कुठे आहे? ते गेले सकाळी लवकरच उठून आंघोळ करून मकाला पाणी भरायला, खत टाकायचं होतं मकाला. त्याला म्हणलं लवकर या, माझ्या आज तब्येत बरी नाही, जरा डोळा दुखतोय. ते म्हटले येतो, खत टाकणार होती घरी, काही खत टाकायचं काय नाही मकाला, पाणी चालू करून देणार होते, मग येणार होते. पण जीव राय ना, ऊन झाले भरपूर, बकरं धापा टाकायला लागले, दिल्या सोडून. काय करता मग, त्यांना काही वाचा आहे का? कशा बी थोडंफार खाल्लं तर मग पाणी तरी पितील. गुलाबजाम रामकृष्ण हरी हो. गुलाबजाम गाय आवरती का? काल खिचू खिचू घेतलं गायला आणि म्हणत्या बकरं वळायला येऊ का वहिनी? निर्मला ताई नमस्कार. जय मल्हार ताई साहेब, लाईक केले आहे. ओके बाबासाहेब दादा, आपली विरा हे वैयक्तिक सीझनला पाणी असतं. हां, विहीर आहे का? बरे बरे, चांगले. तात्या दादा जेवले का? तात्या भाऊ दादा नमस्कार ओ मनोज भाऊंकडून. तात्या भाऊ दादा म्हटले तुमच्याकडं येईन येईन, बकरं घेऊन येईन कधीतरी एकदा तुमच्या गावाला. बाळासाहेब दादा नमस्कार ओ मनोज भाऊंकडून नमस्कार मंडळी, नमस्कार शीतलताई, रामकृष्ण हरी. बकरं सोडले होते, कमेंट केल्या. ताई रात्री डोळ्याला काहीतरी चावले, असा जाम डोळा सुजलाय ना, लय डोळा दुखतोय आज, काय करावा. तात्या भाऊ दादा नमस्कार दादांकडून. मी म्हणत होते बाळदादाला, आमच्यावर काही लक्ष ठेवू नका, आम्ही हुशार मुली आहेत, नो टेन्शन, असं म्हणत होते मी दादांना. मनोज दादा, बाळासाहेब दादा, शीतलताई, निर्मलाताई नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांना एकाच कमेंटमध्ये नमस्कार करून टाकलाय दादानी. दिसतं का? वेड देवाचे नमस्कार बाबासाहेब दादांकडून मनोज दादा नमस्कार. दिसतं का? हा दिसतंय दिसतंय, पण सुजलाय लई डोळा, फक्त डावा डोळा आहे. सकाळी उठल्या उठल्या रग लागली ना ह्यावडी, हे म्हटले डोळा तर लय सुजलाय, काहीतरी चावलं झोपेत, मलाच काही कळालं नाही. लाल लय झालाय हो पण.
काय काही पण होते, लय वैताग आहे डोक्याला. दवाखान्यात जाऊन येणार. तुमचे भाऊजी घरी आलेत पाणी भरायला मकाला ना. जड पाडलाय, जड पार डायरेक्ट असं काहीतरी. आतून नाही ताई, बाहेरून बाहेरून आपलं हे असतंय ना भुवईच्यावरून ती जागा पूर्ण सुजली. मग ते सुजल्यामुळं ते असं हे झालं ना, मग डोळा असा हे झालाय डायरेक्ट. दवाखान्यात जाऊन यायचं. हो जाते ना. ते आले, मला म्हटले येतो लवकर, मकाला खत घेऊन द्यायचं होतं. मी म्हटलं तर मी नाही सोडणार, पण सोडले आता. भरपूर ऊन आहे, उष्णता लई आहे आणि मेंढरं पार धापा टाकायला लागले होते. देखवाना त्यांचा हा हे. मग म्हटलं पाणी लावणी तरी पितीन, मग मी दिला सोडून. थांबल्या तशा एंटनी काहीतरी खातीन, थोडंफार पाणी पितीन. बघ ते आल्यावर जर नाही राहिलं दुखायचं तर मग जावंच लागन. जर नाही दुखलं तर मग नाही जायची. शीतलताई, जय बाळूमामा, नमस्कार. नका जाऊ दवाखान्यात, होईल वारा. <laughs> तुम्हाला तर बरंच आहे नाही का? कशाला तुमचे पैसे खराब आणि माणूस पण तुमचं उगाच तुम्हाला त्रास होईल ना मेंढ्या वळायचा, आहे का नाही? तुम्ही सगळे एका माळीचे मणी, मोबाईलला नाही कोणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार दादा, मनोज दादा ताईंकडून. तुमचं तुम्हाला काय काम प्यारं आहे, माणूस प्यारं नाही तुम्हाला. काम करतोय म्हणून काम हे होईन, बरा होईन, जाऊ द्या, तुमची इच्छा. तुम्ही आमच्यावर थोडी प्रेम करताय, कामावर करताय आमच्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय बाळूमामा, धन्यवाद. भाऊजी घरी आले काय? हो, घरी आलेत. सकाळीच लवकर आंघोळ केली, लवकरच आलेत. म्हटले मकाला खत टाकून पाणी भरतो, थोडा वेळाने येतो. त्यांना म्हणले होते मी सोडणार नाही, माझा डोळा दुखतोय मला. म्हटले बहुतेक वहिनी मध काढायला गेल्या होत्या. नाही हो दादा, मध कसली, झोपली होती रात्री जेवण करून. लेटच झोपले होते रात्री पण, 10, 10:30. सकाळी उठल्या उठल्या डोळा जड पडला ना, मग बघितलं, म्हटलं अरे देवा, हे डोळ्याला काय झालं? मग याला लाव डोळा तर फार उघडात आहे ना. हे म्हणले मोकार डोळा सुजलाय. तेव्हा मला का मग बघितलं मोबाईलमध्ये तर मग तसं झालं, काहीतरी चावलं, पण ते मला कळालं नाही काय चावले, पण दुखतोय. बघू आता, जर राहिला तर दुपारपर्यंत राहिला, नाही तर मग जावं लागेल डॉक्टरकडं. आणि असं सारखं वचका आल्यासारखं होतंय, चोळा वाटतोय डोळा नुसता. असं कवा नाही झालं, आजच झाले. मग काय झाले काही कळा ना. नमस्कार मनीषाताई, गुड मॉर्निंग. मनीषाताई, तब्येत कशी आहे? मनोज भाऊ विचारतायत. मनीषाताई नमस्कार मनोज भाऊंकडून. हाय ताई, काय मेनू आज? आज काय नाही, आज सोयाबीनची सुकी भाजी म्हणजे लखथपीत आणि बाजरीची भाकर. आज एकटीच होती जेवायला, दाजी गेलेत घरी, जेवून येतील घरूनच. दोघांचा स्वयंपाक बनवलाय, पण आज नाही जेवले ग, थोडंच भाकर खाल्ली, थोडी दोन चार घास, कारण माझा डोळाच दुखतोय आज. ते म्हणले होते मी येतो लवकर म्हणून, पण ते काय आले नाही. मग बकरं सोडलेत मी नेहमी ताई, मनीषा ताई, पण डोळ्यामुळं मला आज जरा बरंच वाटेना. असं वचका आल्यासारखं होतंय डोळ्याला आणि डोळा सुजलाय.
मनीषाताई, तब्येत कशी? आदरणीय एक यूट्यूबची शान, सर्वांच्या लाडक्या मनीषाताई, आपलं लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत. मनीषाताई नमस्कार निविताईकडून. मनीषाताई नमस्कार. निवेदिता पाटील नमस्कार. पाटील मॅडम नमस्कार. निविताई येत त्या. बोला फटाफट. मनीषाताई, चहा नाश्ता झाला का? होड. मनीषाताई बोला. बाबासाहेब दादा धन्यवाद. मनीषाताई, निविताई, तातेभाऊ दादा, शीतलताई, मनोज भाऊ, बोला सर्वांनी. जाताना बाय करून जा, म्हणजे मला पण समजेल कोण आहे कोण नाही. ताई, नाश्ता झाला का मुंबईच्या ताई? डोळा दाखव कसा झालाय मनोज भाऊ. हे बघा असं झालाय डोळा, बघत बघा. हे बा, दिसत नाही माझा मोबाईल का असं सुजलाय. सर्वांना नमस्कार. ताते भाऊ दादा नमस्कार निविता इकडून. निविता एक पटापट लाईक करून घे चल. ह्यावडी. तुझं झालंय का चहा नाश्ता ताई? मुंबईच्या दोन्ही ताई, मनीषा ताई आणि निविताई, चहा नाश्ता झाला का? आज कोण वार आहे? मनोज भाऊ नमस्कार निविताईकडून. हे आज बुधवार आहे का मनोज? निविताई, बुधवार आहे ना आज? बुधवारच असन. आमच्याकडे पाऊस चालू आहे. आमच्याकडे नाही ना दादा, आमच्याकडे तरी पाठवा हो. पार आमच्या फार थोडा सुद्धा पाऊस नाही. एवढं गरम आहे तुम्हाला सांगते, आज भरपूर गरम आहे फार असं झाले. नाही आता फ्रेश व्हायला चालली होती तर लाईव्ह दिसली मग आली. अरे बापरे, एवढे लेट? अगे 10:30 वाजले, 10 नाही 11 वाजलेत. नमस्कार मंगलताई, रामकृष्ण हरी. हो आलीच लाईक करून ताई. ओके मंगलताई, जेवण झालं का? काय खाल्ले आज? काय म्हणतोय पाऊस आहे का होताय तिकडं? लाईक केले हो, चालतंय. आम्हाकडे पाऊसच नाही बाई, पावसाने लय वैताग दिला हो औंधा. काय जेवण झालंय का ताई वहिनी? हो सकाळीच उठली, मोबाईलमध्ये घुसली होती. हो का, जेवण झालं हो ताई, जेवले मी. रामकृष्ण हरी. तुम्ही जेवल्या का? दुकानावर आहे ना? श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. पाऊस नाही आम्हाला इकडे पण नाही हो पाऊस. आळूची वडी चपाती खाल्ली मग भारी. आम्ही खाल्ली सोयाबीनची भाजी आणि भाकरी. तब्येत बरी आहे ना मंगलताई? रामकृष्ण हरी. अनिल दादा गुड मॉर्निंग. झालं का जेवण?
धन्यवाद धन्यवाद मंगलताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. ह्यावडी यशदादा हाय. सुट्टी का आज यशदादा? आज कोणवारी? बुधवारी. Ramakrishna Hari. Good morning, good morning भाऊ, गुड मॉर्निंग. काय म्हणतोय अभ्यास? गुड मॉर्निंग, जेवण व्हायचं आहे. ओके. रॉयल शेतकरी नमस्कार. शीतलताई तुम्हाला मंगलताईंकडून नमस्कार. नमस्कार नमस्कार. बोला फटाफट. नमस्कार. आणि अनिल दादा नमस्कार. मंगलताईकडून अनिल दादा घुले तुम्हाला नमस्कार. शीतलताई काय काम करता, घरी का शेतात जायचे? या ना वेळेला एक दिवस, किती को एक तास नाही लागत यायला. यायचं घे सरळ सरळ दादांना घेऊन. सकाळचं या नाहीतर संध्याकाळचं या. या, मला तर काय वेळ भेटा ना. धन्यवाद धन्यवाद मंगलताई. खुरपायला आहे हो का? अरे बापरे, चालते चालते मग चालते बोले ताई, काय नाही. आता आपल्याला कोणी आयतं ठेवले नाही का, आपल्याला काम करणं गरजेचंच आहे. वहिनी माझ्या भैयाला काम करायला सांगते, तू बस मोबाईल बघत. <laughs> वहिनी माझ्या भैयाला काम करायला सांगते, तू बस मोबाईल बघत. प्राचीताई, बाळूमामाच्या नावाने चांग भले. अक्षय दादा, कोणाला म्हणताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं ताई लाईव्ह मध्ये. ताई साहेब जय मल्हार, जय शिवराय. कोणत्या भैयाला म्हणताय तुम्ही? मी तर कामच करते बकराकडे हो. मला म्हणताय का निविताईला म्हणताय, कोणाला म्हणताय? दमन दमन काम कर, दमन काम कर. <laughs> Okay okay. अक्षय दादा झालंय का जेवण वगैरे झालंय? हे कशाचं दमाचं काम, इथं सारखं पळावं लागतं यांच्या पाठीमागं. जिकडून जातील तिकडून वळून वळून घालावं लागतात. अक्षय दादा हड, जेवण झालं का? Good morning. हड छो छो छो. निवांत पाणी पाजत बसलोय, आता सुट्टी घेऊन आलोय गावी. Okay okay. हड, गावालाच मज्जा राहते. हड. बोला सर्वांनी. जेवण नाही झालं का अक्षय दादा?
मंगळताईंना नमस्कार. मंगलताईंना, होय होय, अनिल दादांकडून. हां बरोबर, मंगलताईंनी तुम्हाला नमस्कार केलता. आज जेवण पण नाही केलं मी, उगाच दोन तीन घास जेवण केले. आज तब्येतच बरी नाही. एक 20-20 आणलाय, लागली भूक तर तेवढा खाणार आहे फक्त. काकी, निवी वहिनींना आवाज द्या. निविताई आहे, फ्रेश व्हायला गेल्यात. हां, मला कळलंच होतं तुम्ही बोलताय म्हणून. म्हणलं निवी वहिनीलाच म्हणणार आहे मी तर, बकरं वळते म्हटल्यावर मला नाही म्हणणार तुम्ही असं. निविताई कुठे आहे ग? फ्रेश होती का? फ्रेश व्हायला गेली म्हटल्या, मी फ्रेश होऊन आले. हे निविताई ये ना, काय म्हणते? ताई, तुमचं झालं का चहा नाश्ता? म्हटले आत्ताच उठले आणि फ्रेश व्हायला चालले, म्हणलं लाईक करून या, पण नाही, त्या फ्रेश व्हायलाच गेल्यात, नाही तेवढ्या टायमात लाईक वाढले असते. सांगा ननंदबाई आली आहे म्हणून. <laughs> Okay okay. ओ निविताई या की. बाय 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 ताई, काळजी घ्या, या एक दिवस भेटायला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. प्राचीताई हड, तू जिथं तिथं त्या शोधित शोधित येतच माणूस लाईव्हला. आपलं माणूस जिथं आपल्याला ओळखीचं दिसतं त्या लाईव्हला माणूस बरोबर जातं. लाईक करत होते मी ना, लाईक नाही का नाही वाढत ताई? काय माहिती, काही प्रॉब्लेम झाला असं. हो, यो तो ताई बोल मला. <laughs> Like done. Okay okay, धन्यवाद. ताई बोला, ताई, निवी ताई, ताई बोला. सचिन दादा हाय, गुड मॉर्निंग. जय बाळूमामा. ताई, ती तिचे भावाची मागेच असते, माझे नाही भाऊ दिसणार तिथे, तिची बहीण हजर असते. <laughs> येऊ दे, आलोच लाईक करून. बाकी काकी वहिनी मला पटवून घेत नाही, लय जाच करते वहिनी मला. हो का? नाही नाही, निमिताई लय भारी स्वभाव आहे निमिताईंचा. रडू नका, रडू नका. 20-20 खा एक एक 20-20 खा, रडू नका. बिस्किट खा एक. रडू नका बाळा. उगी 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 उगी, रडू नका, रडू नका, रडू नको बाळा. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा. उगी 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 माई. बोला फटफट, फटाफट बोला. का लाईव्ह गुतली, कमेंट गुतल्यात का? रेंज प्रॉब्लेम झालाय. निमिताई, काय झालंय? गोल गोल फिरतंय मला वाटतंय.